नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक श्री Laxmikant Shankarrao Shatpalkar. आज आपण वर्ग 12वी कला या शाखेतील समाजशास्त्र या विषयातील भारतातील सामाजिक चळवळ या प्रकरणातील भारतातील स्त्री चळवळ हा घटक सविस्तर अभ्यासणार आहोत. तर सर्वात पहिले या घटकावर जी काही प्रस्तावना आहे त्या प्रस्तावनेबाबत आपण सविस्तर अशी माहिती पाहूया. प्रस्तावना. भारतातील सामाजिक चळवळीचा विस्तार स्वरूपात जर आपण विचार केला तर स्त्री चळवळीचं महत्त्व आजही टिकून असल्याचं दिसून येते आणि स्त्री चळवळ ही व्यापक आणि विस्तृत स्वरूपाची आहे आणि ही चळवळ दीर्घकालीन स्वरूपाची आहे. जगभर तिचा खूप मोठा प्रभाव आहे. पुढील टप्प्यामध्ये स्त्री चळवळीचा आपण सविस्तर अभ्याससुद्धा करूया. स्त्रियांवर जो काही होणारा अन्याय आहे तो अन्याय दिवसेंदिवस कमी होत चाललेला आहे. देशामध्ये स्त्री अत्याचाराचे बरेचसे प्रकरण वाढत चालले. निर्भया हत्याकांड झालं, असे जे प्रकरण झाले, या निर्भया हत्याकांड प्रकरणामध्ये त्या आरोपींना फाशीसारखी शिक्षा झाली. तर स्त्री चळवळ हे एक महत्त्वाचा घटक आहे आणि त्यामध्ये आपल्याला बरेचसे घटक आहे. त्या घटकामध्ये जो पहिला घटक आहे तो म्हणजे सामाजिक सुधारणाचा परिणाम, हा पहिला घटक अभ्यासायचा आहे. आता महिला चळवळीची जर सुरुवात आहे ते 19व्या शतकापासून झाली, जेव्हा स्त्रियांच्या छोटे छोटे गट निर्माण झाले, अनेक प्रकारच्या चळवळी झाल्या. त्यामध्ये समाजसुधारकांनी काही चळवळी केल्या, ब्राह्मो समाज असेल, आर्य समाज असेल, त्यामुळे स्त्रिया यांनीसुद्धा विचाराची देवाणघेवाण केली, त्यांनासुद्धा व्यासपीठ मिळाले. व्यासपीठ मिळाल्याबरोबर त्यांना राजा मोहन राय, गोविंद रानडे, ईश्वरचंद विद्यासागर यासारख्या समाजसुधारकांनी भेदभाव करणाऱ्या ज्या काही रूढी परंपरा आहे या रूढी परंपरा सुधारण्यासाठी त्यांनी एकत्र प्रयत्न केलं. प्रयत्न करून ब्रिटिश सरकारसमोर स्त्री करिता ज्या काही प्रथा होत्या, वाईट प्रथा, त्यामध्ये सतीबंदी कायदा, स्त्री भ्रमण हत्या, मॅरेज ॲक्ट यासारखे जे काही कायदे होते, हे कायद्यामध्ये त्यांनी सुधारणा केली आणि भारतीय स्त्रींना पुरुषांप्रमाणे समान दर्जा प्राप्त व्हावा आणि त्यासोबत स्त्री शिकावी या दृष्टिकोनातून स्त्रियांसाठी बऱ्याचशा चळवळी केल्या. भारतामध्ये जर पाहिलं तर अशा घडामोडी झाल्या की पुण्यामध्ये एक परिषद आयोजित केली, त्यामध्ये विविध प्रतिनिधींनी महिलांच्या शिक्षणाविषयीचे प्रश्न मांडले आणि 1926 साली अखिल भारतीय महिला कॉन्फरन्सची स्थापना केली आणि त्या स्थापनेचा प्रभाव म्हणून महिलांना स्वतःला शिक्षणात कसा उपयोग करता येईल आणि जर बहुतेक स्त्री शिक्षणाचा लाभ घेऊ शकल्या तर ते चांगल्या प्रकारे आत्मप्रतिष्ठा आणि आत्मभाव त्यांच्यामध्ये जागृत होऊ शकतो, हाच त्यामागचा खरा उद्देश होता असंही म्हणायला हरकत नाही. अशा प्रकारच्या पहिल्या मुद्द्यामध्ये आपण विश्लेषण पाहिलेलं आहे. त्यानंतर दुसरा मुद्दा म्हणजे राष्ट्रीय चळवळीचा परिणाम. आता देशामध्ये गांधीयुगामध्ये स्त्री चळवळीला महत्त्व प्राप्त झालं आणि स्त्रिया गांधीयुगामध्ये त्या चळवळीत सहभागी होऊ लागले आणि स्वतंत्र लढ्यामध्ये सुद्धा त्यांचा पाहिजे त्या प्रमाणामध्ये त्यांचा सहभाग वाढला. स्त्रियासुद्धा आंदोलन करू लागले, आंदोलनासाठी मोठ्या संख्येने सहभागी होऊ लागले. जेव्हा पुरुषांना स्वतंत्र सैनिक म्हणून तुरुंगात टाकले गेले तेव्हा स्त्री स्वतंत्र सैनिकांनाही कठीण आणि आव्हानात्मक परिस्थितीमधून जावं लागलं. यामध्ये आपण जर पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की कस्तुरबा गांधी, विजयालक्ष्मी पंडित सरोजिनी नायडू यासारख्या ज्या महिलांनी महिलेचं नेतृत्व केलं, या महिलांना सुद्धा जेलमध्ये जावं लागलं आणि सरोजिनी नायडू यांनी महिलांच्या मतासाठी, मत अधिकारासाठी काम करण्याचं कार्य केलं, कायदेभंग चळवळ, काँग्रेस पक्षाचे नेतृत्व केलं. अशा बऱ्याचशा गोष्टी त्या काळामध्ये झाल्या. त्यानंतर 1942मध्ये भारत छोडो असा महिलांनी ठराव घेतला आणि ठराव घेऊन ब्रिटिश सरकारविरुद्ध लढण्याचं त्यांनी धाडस केलं आणि ठरवलं. आणि या ठरावातूनच असं लक्षात येते की स्त्री चळवळ दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणात वाढताना आपल्याला दिसून येते. त्यानंतर काय झालं की भारत हळूहळू स्वतंत्र होऊ लागला आणि स्वतंत्राकडे ज्यावेळेस देशाचा कल निर्माण झाला तर त्यानंतर काय घडलं ते पाहूया. तर ते जे तिसऱ्या मुद्द्यामध्ये दिलेलं आहे, स्वतंत्र उत्तर कालखंड. तर स्वतंत्र उत्तर कालखंडात महिला चळवळीची तीव्रता कमी होत गेली. कारण काय झालं की राजकीय स्वातंत्र्य मिळाल्यामुळे महिलांच्या चळवळीचे मूळ लक्ष आणि हेतू हे ज्या गोष्टी होत्या त्या त्यांना मिळाल्या. परंतु भारतीय राज्यघटनेत भारतीय पुरुष आणि स्त्रियांना समान आणि न्याय बहाल करण्यासाठी अनेक कलमांचा समावेश करण्यात आला आणि आदिवासींचा असंतोष, आर्थिक पेचप्रसंग, विद्यार्थ्यांचे आंदोलने यासारखे अनेक मुद्द्यावर सामूहिक संघर्ष आणि निदर्शने करण्यात आली. 1975 ते 1985 या दशकामध्ये महिलांनी राष्ट्रीय संघ 1975 हे आंतरराष्ट्रीय महिला वर्ष म्हणून घोषित करण्यात आले आणि या समितीच्या अहवालानुसार स्त्री चळवळीच्या टप्प्यामध्ये महिलेवरील जो काही हिंसक, लैंगिक, वैज्ञानिक मागण्यावर लक्ष केंद्रित करून महिलांना आधुनिक चळवळीमध्ये काय झालं की आधुनिक चळवळीमध्ये 1972मध्ये रूपक, त्यानंतर बलात्कार प्रकरण, सती प्रकरण, 2012मध्ये निर्भया बलात्कार प्रकरण असे, त्यानंतर हुंडा मृत्यू, घरगुती प्रकरण, छेडछाडीचे प्रकार, घरगुती हिंसाकृती अशा ज्या काही चळवळी होत्या या चळवळीला या काळामध्ये दलित स्त्रीवादी चळवळ उदयास आली आणि त्यांच्या उद्देशांना विशिष्ट गटांच्या समस्याशी निगडितता मिळाली. आज आपण महिलेवर कुठल्याही प्रकारचा अत्याचार करू शकत नाही, कारण आज जो काही कायदा आहे तो स्त्रीच्या बाजूने समर्थ असा आहे आणि आजची स्त्री सबल आहे, सक्षम आहे, पुरुषांच्या खांद्याला खांदा मिळून काम करू शकते, इतकी तिच्यामध्ये शक्ती आहे. आज एक नारी शक्तीचं रूप आपल्याला 21व्या शतकामध्ये पाहायला मिळत आहे. म्हणून तरीसुद्धा देशामध्ये निर्भया बलात्कारासारखे बरेचसे प्रकरण घडताना दिसून येते. म्हणजे आजही देशामध्ये स्त्री सुरक्षित नाही आहे असं लक्षात येते. परंतु या बलात्कार प्रकरणातील गुन्हेगारांना दिवसेंदिवस कठोर अशी शिक्षा होत चालली, त्यामुळे सुद्धा लोक असे अत्याचार करण्यासाठी भीत आहे, विचार करत आहे. यानंतरच्या मुद्द्यामध्ये आपण पाहूया महिला सबलीकरणाकडे वाटचाल. भारतात ग्रामीण आणि आदिवासी भागात झिरपत झिरपत चळवळीनं वेग घेतलेला आहे आणि आज लाभार्थी ते सहभागी अशा वेगवेगळ्या रूपामध्ये या चळवळीमध्ये महिला कार्यरत होत चाललेल्या आहे. आज महिला सबलीकरणाचा जर विचार केला तर आज महिला सक्रिय होत चाललेल्या आहे. आज सबलीकरणाच्या मोहिमेमध्ये पत्रकार, शिक्षणतज्ज्ञ, उद्योजक हे सुद्धा सामील आहे, डॉक्टर आहे, विविध व्यवसायातील महिला आहे ज्या या गोष्टीमध्ये सहभागी आहे. आणि स्त्री ही अनेक अर्थाने आज समाज उपयोगी आणि बहुपेढीत चळवळ म्हणता येईल. या चळवळीचा जर विचार केला तर स्त्री सबलीकरण आणि सक्षम बनवण्यासाठी आज ज्या काही स्त्री चळवळीत किंवा त्यांच्या स्त्री महिला संघटनेच्या माध्यमातून जे काही प्रश्न सोडवत आहे, त्यानंतर पुरुष, स्वयंसेवा संस्था, सरकार यांच्याकडे जे काही सक्रिय सहभाग नोंदवला जात आहे, त्यामुळेच आज स्त्री चळवळीचा वेग वाढत चाललेला आहे आणि ही चळवळ वेगळ्या वेगळ्या दृष्टिकोनातून द्वारे आणि प्रतिमानाद्वारे जोरदारपणे कार्य करत आहे असंही आपल्याला दिसून येताना दिसून येते. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, स्त्री चळवळीने आज इतकं मोठं वळण घेतलेलं आहे की आजची जे स्त्री आहे सक्षम आहे, आपल्या पायावर उभी आहे आणि ते पुरुषांच्या खांद्याला खांदा मिळवून आपलं कार्य करत आहे आणि आपलं कार्य ते नितांत सुरू ठेवत आहे. म्हणजेच आजची स्त्री ही पुरुषांसोबत, कारण भारताच्या राज्यघटनेने त्यांना स्त्री पुरुष समानता असा पूर्ण अधिकार दिलेला आहे, त्यामुळे स्त्री ही एक सक्षम नारी झालेली आहे असंही म्हणायला हरकत नाही. अशा चार मुद्द्यांवर स्त्री चळवळी हा घटक आधारित आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओला आपण जर काळजीपूर्वक ऐकलं तर आजचा गृहपाठसुद्धा तुम्हाला सोडवण्यासाठी कुठलीही अडचण निर्माण होणार नाही. आजचा जो गृहपाठ आहे, स्त्री चळवळ या विषयावर सविस्तर माहिती द्या, असा गृहपाठ तुम्हाला आजच्या स्त्री चळवळ या उपघटकावर विचारला जातो. तरी आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो.